मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी मोठी बातमी समोर आली आहे. मुंबईमध्ये महाविकास आघाडी निवडणुकीपूर्वीच फुटल्याचं दिसून येत आहे. काँग्रेस नेत्यांनी शरद पवारांची भेट घेतली, मात्र काँग्रेस उद्धव ठाकरे आणि मनसे सोबत संपर्क साधणार नसल्याची माहिती समोर येते. मनसेमुळे काँग्रेस आणि शिवसेना उबाठा पक्षामध्ये दुरावा आल्याचं दिसून आलंय. शरद पवारांच्या भेटीनंतर काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाडांनी मनसेबाबत आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसलं. दडपशाही आणि कायदा हातात घेणाऱ्यांसोबत जाणार नाही असं वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केलंय. तर संजय राऊतांनी दोन महिन्यांपूर्वीच स्वबळावर लढण्याबाबतचे संकेत दिलेले. दरम्यान राज ठाकरेंना सोबत घेण्याबाबत आमच्याशी बोलायला हवं होतं असं वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत असं देखील गायकवाड म्हणाले. दरम्यान मनसेमुळे आता शिवसेना उबाठा आणि काँग्रेसमध्ये दुरावा आल्याचं दिसून येत आहे.
आम्हाला अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन हे सर्वांना बरोबर घेऊन घेतलं गे-, केलं गेलं पाहिजे. कारण मुंबई महानगर मुंबई ही असं शहर आहे की ज्याच्यामध्ये, अ, देशामधले सगळ्या, अ, राज्यामधली लोकं या ठिकाणी असतात आणि मुंबईच्या विकासामध्ये प्रत्येकाचा हातभार आहे. त्यामुळे दडपशाही करणारं किंवा कायदा हाती घेणाऱ्या लोकांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, जी आमची भूमिका आहे. आमचे नेते जननायक आदरणीय राहुल गांधीजींनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून लोकांना जोडण्याचं काम केलं, प्रेम देण्याचं काम केलं. आमची अपेक्षा तीच आहे की मुंबईच्या प्रश्नावरती यावेळी इलेक्शन व्हायला पाहिजे. मुंबईचे इलेक्शन हे प्रांत, धर्म, भाषा, जात या विवादामध्ये न पडता मुंबईकरांना होणारा त्रास, मुंबईच्या प्रश्न जे मूलभूत प्रश्न आहे, जी शाळा आहे, अ, शि-, म्हणजे शिक्षण आहे किंवा आरोग्य आहे किंवा स्वच्छता आहे, पाणी आहे, या विषयावरती येणाऱ्या काळामध्ये बोललं गेलं पाहिजे. मुंबई महानगर आम्ही हाच विषय मांडलेला आहे की येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेचं जे इलेक्शन असणार याच्यामध्ये, अ, मागील खूप वर्षापासून जे आहे ते आमची, अ, अ, शरद पवारजींच्या एन सी पी बरोबर हमेशाच जे आहे ती त्या ठिकाणी नेहमी अलायन्स राहिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पण ती अलायन्स व्हावी अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. त्यांच्या मुंबईच्या अध्यक्षा, अ, राखी जाधव यांच्याशी सुद्धा आमची या संदर्भामध्ये बोलणं झाले, तशी त्यांना आम्ही माहिती कळवली. आज आमची खूप चांगली चर्चा झालेली आहे आणि आमची नैसर्गिक सातत्याने असलेली आमची अलायन्स आहे. सगळेजण आम्ही, अ, संविधानाचा धागा मानतो, आम्ही, अ, जे आहे ते लोकशाही मानतो. असं आहे की मागील काळामध्ये दोन महिन्यापूर्वी संजय राऊत साहेबांनी सांगितलं होतं की बाबा आम्ही महाविकास आघाडी नाही झालं तरी सा-, आम्ही जे आहे ते एकट्या इलेक्शनमध्ये जाऊ, आम्ही स्वतःच्या जे आहे त्या याच्यामध्ये जाऊ, कारण स्थानिक स्वराज्य पातळीचं इलेक्शन आहे आणि याच्यामध्ये आम्ही एकटे जाऊ शकतो, ही भूमिका त्यांनी मांडली होती. आणि सातत्याने दोन महिन्यापासून मी जसं काल पण सांगितलं की दोन्ही भावांनी एकत्र आले तर आम्हाला त्याच्या स-, त्यांना आम्हाला शुभेच्छा देतो, पण या माध्यमातून जे आहे आमच्याशी चर्चा व्हायला पाहिजे होती. काँग्रेस पक्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सातत्याने ज्या ज्या वेळेला आम्ही अलायन्स केली त्या त्या वेळेला आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम राहिलेला आहे. इंडिया अलायन्सची असेल किंवा महाविकास आघाडी असेल, आमचा संविधान धागा धरून आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्राम त्या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे.
तर या संदर्भात अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात. आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रणाली, महाविकास आघाडीमध्ये मनसेला जॉईन करून घेणं यामध्ये काँग्रेसला आधीपासूनच प्रॉब्लेम असल्याचं दिसून आलेलं. जेव्हा निवडणूक आयोगाकडे महाविकास आघाडी आणि मनसे हे एकत्रितपणे निवेदन द्यायला गेलेले तेव्हा देखील काँग्रेसचे वरिष्ठ नेते त्यामध्ये दिसून आले नाही, तेव्हापासूनच हा प्रश्न विचारला जातोय.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ह्या सगळ्या ज्या घटना ज्याचा उल्लेख आता तू केला, या सगळ्या घटनांच्या वेळेला दिसूनच आलं की काँग्रेस थोडीशी अलिप्त राहत होती, कारण त्या ठिकाणी मनसे हिचा अंतर्भाव महाविकास आघाडीमध्ये करण्याची वेळ आपल्यावर येईल असं जवळपास काँग्रेसला वाटायला लागलेलं होतं. परंतु आज जेव्हा शरद पवार यांच्याशी काँग्रेसच्या वतीनं संपर्क साधण्यात आला, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण आघाडी करावी या संदर्भातला एक प्रस्ताव जो आहे तो काँग्रेसच्या नेत्यांनी, विशेषतः मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी शरद पवार यांच्या पुढे ठेवला. या मुद्द्यावर आता येत्या आठवड्यामध्ये आपण चर्चा करू असं सुद्धा शरद पवार यांनी सांगितलेलं आहे. असं असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या बद्दल किंवा मनसेमुळे तुमची युती तुटली का किंवा मनसेमुळे तुमच्या आघाडीमध्ये मिठाचा खडा पडला का असा जेव्हा प्रश्न त्यांना उपस्थित करण्यात आला तेव्हा त्यांनी दोन तीन महत्वाच्या मुद्दे मांडले. एक तर त्या म्हणाल्या की कायदा सुव्यवस्था हातात घेणाऱ्या पक्षाबरोबर आम्ही जाऊ शकत नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा की प्रांतवाद, धर्म या गोष्टी करणाऱ्या पक्षांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही. हे हे जे सगळे त्यांचे मुद्दे आहेत हे मनसेकडे अंगुली निर्देश करणारे आहेत आणि त्यामुळे कुठं ना कुठं मनसेमुळेच महाविकास आघाडी मुंबईतल्या निवडणुकीमध्ये फुटली असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल.
हम्म
काँग्रेस राष्ट्रवादीला सोबत घ्यायला तयार आहे, परंतु मनसेमुळे ते मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ज्यांनी एकत्रित जाण्याचा निर्णय जवळपास घेतल्याचं दिसून येत आहे, त्यांना मात्र आपण संपर्क साधणार नसल्याचं हे जवळपास दिसून येत.
निश्चितच प्रणाली, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. तर मुंबई महापालिका निवडणुकीच्या पूर्वीच ही मोठी बातमी समोर येते आहे. मुंबईमध्ये महाविकास आघाडी ही निवडणूक होण्यापूर्वीच फुटल्याचं दिसून येत आहे. काँग्रेस नेत्यांनी आज शरद पवारांची भेट घेतली, मात्र काँग्रेसमध्ये उद्धव ठाकरे आणि मनसे बरोबर संपर्क साधणार नसल्याची देखील माहिती समोर येते. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांना भेटण्यासाठी गेलेले, त्याचे फोटो देखील समोर आले आहेत, पण काँग्रेस उद्धव ठाकरे आणि मनसे सोबत संपर्क साधणार नसल्याची माहिती समोर येते आहे. गेल्या बऱ्याच अशा आंदोलनांमध्ये देखील आपण बघितलं की जेव्हा निवेदन देण्यात आलं निवडणूक आयोगाला तेव्हा देखील काँग्रेसचे वरिष्ठ नेते त्यामध्ये सामील झाले नाही. त्यानंतर जेव्हा सत्याचा मोर्चा काढण्यात आला त्यामध्ये सगळे नेते एकत्रित दिसून आले, पण निवडणुकीमध्ये त्याचं ते रिफ्लेक्शन दिसून येत नाहीये असं एक चित्र सगळीकडे दिसून येत आहे. कारण की काँग्रेसला सुरुवातीपासूनच महाविकास आघाडीमध्ये मनसेला घेणं याची जरा समस्याच दिसून आली आणि त्यानंतर आज त्यांचा एक मोठा निर्णय समोर येतोय.
या संदर्भात आपण बोलूयात विद्या चव्हाण यांच्याशी. विद्याताई, मोठी बातमी ही समोर येते की मुंबईमध्ये काँग्रेस स्वबळावर लढणार आहे, त्यांना मनसेसोबत किंवा उबाठा पक्षासोबत बोलायचंच नाहीये.
ठीक आहे ना, काँग्रेस स्वतंत्र पक्ष आहे, देशव्यापी पक्ष आहे, त्यांना काय निर्णय घ्यायचा तो त्यांनी घेतला असेल आणि त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. मला असं वाटतं की याच्यावर प्रत्येक पक्षाने आपापला, तो छोटा पक्ष असो किंवा मोठा पक्ष असो, ज्याला जे योग्य वाटतं ते त्यांना करावं, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि आता बघितले आपण दोन चार दिवसामध्ये कसं काय अल्टापालट होतीये, कुठे उबाठा आणि शिंदे सुद्धा काही ठिकाणी एकत्र आलेले आहेत, काही ठिकाणी हसन मुश्रीफ आणि घाटगे एकत्र आलेले आहेत.
हम्म हम्म
तर ह्याच्यात काही नवीन वाटत नाहीये. पण आज काँग्रेसचे नेते पवार साहेबांना भेटायला गेला तर गेले तर पवार साहेबांचा अनुभव मोठा आहे, ते सगळा व्यापक विचार करू शकतात. त्यांचं आणि त्यांचं पवार साहेबांशी काय बोलणं झालं याविषयी मला काही कल्पना नाहीये, परंतु निश्चितच पवार साहेबांनी काहीतरी मोलाचा सल्ला काँग्रेसला दिला असणार.
हम्म
आता काँग्रेसने तो ऐकायचा की नाही ऐकायचा हे काँग्रेसने ठरवलं पाहिजे आणि तशा निवडणुका लढल्या पाहिजे, कारण मुंबई महापालिका ही मला वाटतं सेहेचाळीस हजार कोटीची महापालिका आहे, त्यामुळे ती महापालिका आपल्या जवळ ठेवण्याचा प्रयत्न सगळेच जण करतील. भाजप तर मोठ्या जोमाने करेल, शिंदे गट पण करेल, परंतु उद्धवजी आणि राज ठाकरे एकत्र आले आहेत.
हम्म
सर्वसामान्य मराठी माणसाला त्यांच्याकडनं एक खूप अपेक्षा आहेत आणि निश्चितच त्याच्याबरोबर आपण राहणं किंवा हे सगळ्या पक्षांना मला असं वाटतं त्यांना सगळ्यांनीच शुभेच्छा दिलेल्या होत्या त्यावेळी जेव्हा ते दोन भाऊ एकत्र आले तेव्हा.
बरोबर, शुभेच्छा दिलेल्या ताई, पण आज काँग्रेसनी शरद पवारांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा मागितलाय.
त्यामुळे
मग राष्ट्रवादी उबाठा पक्षाला सोडून काँग्रेसला पाठिंबा देणार का?
नाही, आता तो निर्णय तर आमचे अध्यक्ष पवार साहेब आहेत तेच तेच घेतील.
हम्म
आता त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली ती मला माहीत नाहीये, परंतु मला असं वाटतं काँग्रेसने जर एक एकटं एकटा चरोरे नाला घेतला असेल मुंबईमध्ये तर मला असं वाटतं पवार साहेबांच्या शुभेच्छा उद्धवजी आणि राज ठाकरेंना पण असतील आणि काँग्रेसला पण काँग्रेसला पण असतीलच, कारण काँग्रेस हा आमचा जुना मित्र पक्ष आहे आणि आम्ही एकत्रच आहोत.
हम्म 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 हम्म
त्यामुळे आता काय व्हा काय होणार ते लोक सांगतील. लोकांनी आता हा निर्णय घेतला पाहिजे की आपण कुठे उबाठाला आणि मनसेला द्यायचे, कुठे काँग्रेसला द्यायचे आणि कुठे राष्ट्रवादीला द्यायचे, हे मला असं वाटतं ते ठरवतील आणि निश्चितच निर्णय जो घेतील तो पवार साहेबांचा शब्द अंतिम असेल आमच्या दृष्टीने.
निश्चितच. विद्याताई, धन्यवाद सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
पुढची महत्त्वाची बातमी, मनसे आणि उबाठामध्ये जागा वाटपाच्या बोलणीला आजपासून सुरुवात होणार आहे. मनसेकडून शंभर ते एकशे पंचवीस जागांची मागणी केली जाणार असल्याची माहिती समोर येते आहे. काही जागांवर मनसेकडून आग्रही भूमिका देखील घेतली जाणार आहे. वरळी, माहीम यासारख्या अनुकूल जागांवर फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युल्याची मागणी केली जाणार आहे. तर मनसेकडून बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई तर उबाठा पक्षाकडून अनिल परब, वरुण सरदेसाई जागा वाटपाची चर्चा करणार असल्याची माहिती आहे. दरम्यान शिवाजी पार्क येथील पक्ष कार्यालयामध्ये मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक देखील सुरू झाली आहे. आगामी मनपा निवडणुकीच्या संदर्भात बैठकीचं आयोजन केल्याची शक्यता आहे. तर नितीन सरदेसाई, बाळा नांदगावकर हे बैठकीसाठी उपस्थित आहेत.